शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आता कापूस लागवडीकडे वळत आहेत. आता हल्ली काही दिवसातच कापूस लागवड करणार आहे. तर त्याआधी मी तुम्हाला एक जबरदस्त माहिती या व्हिडिओमध्ये सांगतो, ते म्हणजे कापूस पिकामध्ये आपण कोणत्या पद्धतीचे कोणत्या प्रकारचे तणनाशकाचा तिकडे वापर केला गेला पाहिजे. कारण काय होतं ना, आपल्याला दोन प्रकारचे तणनाशक पाहायला मिळतात. एक म्हणजे Pre-emergence तणनाशक आणि एक असते Post-emergence. तर Pre-emergence तणनाशकमध्ये काय असते ना, ज्या वेळेस आपण कापसाची लागवड केली त्याच्या अठ्ठेचाळीस घंट्याचा अंदर आपल्याला हे तणनाशक फवारणी करायची असतात. आणि जे Post-emergence असतात ते आपण ज्या वेळेस आपलं कापूस पीक हे पंधरा ते वीस दिवसाचा मधात असते आणि आपलं जे काही तण आहे ते दोन पानावर असते, अशा वेळेस आपल्याला तिकडे त्याचा वापर करायचा असते. म्हणून हे गोष्ट तुम्ही नक्की ल-, लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, Post-emergence आणि Pre-emergence तणनाशक हा वेगवेगळा भाग आहे आणि याचा वापरण्याची पद्धत सुद्धा वेगवेगळी आहे. तर सगळ्यात आधी आपण इकडे कापूस पिकामध्ये आपण जे काही Pre-emergence आहे म्हणजे उगवण्यापूर्वीचे तणनाशक त्याच्याबद्दल आपण इकडे बोलणार आहोत की ते कोणते आहे आणि त्याचं वापरण्याची प्र-, पद्धत कशी आहे आणि ते कधी वापरायचे आणि किती प्रमाणात वापरायचे. शेतकरी मित्रांनो, तर इकडे सगळ्यात पहिले जर आपण Pre-emergence तणनाशक वापरणार असाल तर आपल्याला एक टेक्निकल पाहायला मिळते ज्यामध्ये पेंडामेथिलिन तीस टक्के E C फॉर्म्युलेशनमध्ये असते. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो जर बियाण्याची लागवड सध्या तुम्ही समजा आता केली तर त्याच्या अठ्ठेचाळीस घंट्याचा अंदर जमिनीमध्ये थोडासा पुरेसा ओलावा असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही तिचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. पेंडामिथिलिन काय करत असतं ना, पेंडामिथिलिन जे काही आपल्या जमिनीमध्ये पसरत असतं आणि बियाणाला कोटिंग करत असतं. जे काही आपले बियाणे आहे त्याला कोटिंग करतं आणि जे आपले तणांचे जे काही बियाणे आहे त्याला सुद्धा एक कोटिंग करत असतं आणि ते तिथं त्याला लॉक करत असतं. असा तुमचा प्रश्न असेल की ते, अ, या कॉटनच्या बियाणाला का लॉक करत नाही, तर त्यामध्ये एक टेक्निकल असते किंवा त्याच्यामध्ये जे काही फॉर्म्युलेशन वापरले आहे ना ते तशा पद्धतीने वापरले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याचा जवळजवळ तुम्हाला फायदा वीस ते पंचवीस दिवसापर्यंत चांगल्या पद्धतीनं पा-, पाहायला मिळतं. पण त्याचा वापरण्याचा कालावधी आणि त्याची वापरण्याची पद्धत या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच त्या गोष्टीवर लक्ष ठेवूनच तुम्ही पेंडामिथिलिनची तिकडे फवारणी करा. त्याचं प्रमाण तुम्ही जवळजवळ शेतकरी मित्रांनो शंभर एम एल पर्यंत घेऊ शकता प्रति एकरच्या हिशोबानं, किंवा वेगवेगळ्या कंपनीचे, अ, जर टेक्निकलमध्ये तीस असेल, कोणाचं कमी असेल, अशा वेळेस तुम्ही डोस कम जास्त करू शकता. ते मी तुम्हाला प्रॉपर डोस स्क्रीनवर नक्कीच लिहून पाठवतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण वळूया पोस्ट इमर्जन्सकडे. पोस्ट इमर्जन्समध्ये बरेचसे ब्रँडचे बरेचसे तणनाशक उपलब्ध आहे. त्यामध्ये मी तुम्हाला टेक्निकल सांगतो ज्यामध्ये पायराथ्रोबॅक सोडियम आणि क्विझोलोफॉप इथाईल हे कंटेंट आहे. म्हणजे तुम्ही बघत असाल की गोदरेज कंपनीचं हिटवीड येते, एजिल येते किंवा हिटवीड मॅक्स येते. अशा पद्धतीचे जे काही, अ, तणनाशक आहे, हिटवीड मॅक्स बऱ्यापैकी शेतकरी यूज करत असतात, कारण यामध्ये आपल्याला वेगवेगळे तणनाशक घ्यावं लागत नाही. यामध्ये गवतवर्गीय आहे आणि जे काही चौडापत्तीवाले आहेत ते सुद्धा यामध्ये म्हणजे कॉम्बिनेशन आहे हिटवीड मॅक्समध्ये. म्हणून बरेचसे शेतकरी या तणनाशकाचा तिकडे वापर करत असतात. आणि याचा वापर करत असताना तुम्ही दोनशे लिटरसाठी जवळजवळ चारशे एम एल पर्यंत तिकडे वापर नक्कीच केला गेला पाहिजे. आणि त्यामध्ये पुरेसा ओलावा असणं आपल्या जमिनीमध्ये खूप महत्त्वाचं आहे. आणि आपलं जे तण आहे शेतकरी मित्रांनो ते दोन पानावर असणं महत्त्वाचं आहे. जर त्यापेक्षा जास्त झाला ना तर कुठं ना कुठं आपल्याला अडथळा किंवा प्रॉब्लेम होत असतो, आपलं तण व्यवस्थित मरत नाही, असा सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो.
म्हणून ज्यावेळेस आपलं तण दोन पानावर आहे अशा वेळेसच तुम्ही हिटवीड मॅक्स किंवा हिटवीड एजिल किंवा जे काही बरेचसे वेगवेगळे कॉम्बिनेशन मार्केटमध्ये उपलब्ध आहे तुम्ही त्याचा तिकडे नक्कीच वापर तिकडे करू शकता आणि आपल्या पिकाला तणमुक्त हे ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी मी यामध्ये आणखी डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे की आपण पूर्व उगवण पूर्वीमध्ये आणखी कशा पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे आणि उगवण नंतर कशा पद्धतीने वापर केला पाहिजे. त्याच तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करून द्या आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्या भूमी अग्रोच्या यूट्यूब पेजला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.